चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्तांना किटचे वाटप करण्यात आले आहे. तसेच वडवळ नागनाथ येथे गोरगरीब जनतेला किटचे वाटप करण्यात आले. शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने पूरग्रस्तांना मदत. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे या अनेकांच्या घरामध्ये पाणी चालले होते व शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले होते. कुटुंबियांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तसेच यांच्या संयुक्त विद्यमाने अन्नधान्याचे किट वाटप व तसेच ब्लँकेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी लातूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ब्रह्माजी केंद्रे, तालुका प्रमुख खंडू वाघ, श्री विवेकानंदजी लवटे पाटील, वैभव पाटील, पाटील सुरेश जावळे, बळीराम बेंडके, माया सोरटे, कोहेन कसबे, नरसिंग भुरे, गिरीधर भेटे, रमाकांत भाजगे, गणेश लवटे, बिलाल शेख पाटील, धर्मराज मोतीपवळे व इतर उपस्थित होते. यांच्या वतीने पूरग्रस्तांना मदत. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.